कधीच नाही केलं.
नाही, माझा प्रश्नाचा हा होता शिरसाट साहेब की तुम्ही तुमच्यावरती होणार बघा, या सगळ्या सरकारमध्ये 3 पक्षांचं सरकार आहे Mahayuti चं, त्याच्यामध्ये अजितदादांच्या पक्षाच्या नेत्यांवरती मंत्र्यांवरती असे आरोप होत नाहीत, भाजपच्यावरती होत नाहीत, हे फक्त शिंदेच्याच नेत्यांवरती शिंदेच्याच मंत्र्यांवरती का आरोप होत आहेत?
कारण की शिंदेच्या बरोबर असले त्यांचे सर्व सहकारी हे मुळात बंडखोर आहेत.
बरं.
ते shivsena प्रमुखाच्या तालमीत वाढलेले आहेत, म्हणून झुकणं आम्हाला शिकवलेलं नाही. उद्या राजकारणातून बाजूला पडले तर हरकत नाही, परंतु वाकणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. हे shivsena प्रमुखांनी शिकवलेलं आहे. म्हणून आम्ही बोलतानाही कधी कुणाची असं दयामाया करत नाही किंवा त्यांची तमासुद्धा बाळगत नाही. मनातलं ते तो जे आहे ते होटावर आलं पाहिजे. होटात एक मनात एक हे स्वभावच आमचा राहिलेला नाही. म्हणून शिंदे साहेबांबरोबर जाण्यामागचं कारणच ते होतं की सत्तेमध्ये असून सुद्धा बंडखोरी करणं हा प्रकार इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडला ना. उद्याचं भवितव्य जे 40 वर्ष आम्ही ज्या पक्षामध्ये काढले, उद्या काय होईल याची चिंता सुद्धा केली नाही ना. नसतो आलो होतो या वेळेला निवडून, काय झालं असतं? पुन्हा कुठेतरी अडगळीत पडलो असतो, नसतो झालो मंत्री.
पण shivsena अशी एक कॉर्नर झाली आहे का, अशी चर्चा वारंवार शिवसेनेचा एक कुठेतरी कोंडी होते काय सगळ्या सरकारमध्ये?
नाही नाही नाही, कोणती पिंडी काही होत नाही. काय माहिती का काही लोक
बघा ना, निधी काढायचा वेळ येतो, तुमच्या खात्यातून निधी काढला जातो, पालकमंत्रीपद रद्द करायचंय, तुमच्या पक्षाचं पालकमंत्रीपद रद्द होतं, हे सगळे भोग तुमच्याच वाटेला आहेत तुमच्या पक्षाचे.
नाही नाही, काय व्हायला लागलं माहिती का, लोक आता चर्चा, आता लोक म्हणण्यापेक्षा काही चर्चा जे चालतात ना मीडियाच्या माध्यमातून किंवा लोकांच्या माध्यमातून, जे काही माउथ पब्लिसिटी ज्याला म्हणतात ना, ती अशी पद्धतीने चालू आहे. शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे तर परंतु जाणून बुजून केलं नाही म्हणून शिंदे नाराज आहेत, मग शिंदे गावाकडे गेले, मग शिंदे आता नाराज आहेत म्हणून ते शिंदे आता काही बैठकीला उपस्थित नाहीत, या कार्यक्रमाला गेले नाही. हा एक पॅटर्न झाला. दुसरा पॅटर्न काय, मग त्याचे मंत्री कोण कोण आहेत, मग ते संजय शिरसाटचा निधी कापला गेला, मग भरत गोगावलेच्या बरोबर तुम्ही नाशिकचा उल्लेख का करत नाही?
बोललो ना मी, पण तुमचं पालकमंत्री का तुमचाच होता, पण तेवढे भरत शेठ गोगावले बोलतायत,
तिथंही आता तिथंही पालकमंत्री झाला नाही ना, मग तिथं क्लेम
तेवढे भरत शेठ गोगावले त्यांच्या अगदी सुतारवाडीत बसलेला औरंगजेब वगैरे इथपर्यंत जातो, तिथे त्यांच्यातला वाद म्हणजे लपूनच नाही, तो वाद पण म्हणता नाही, ते भांडणच आहेत तिथे, आणि अगदी नळावरची भांडणं आहेत.
तेच म्हणतो ना,
<laughs>
त्याचबरोबर नाशिकचा पालकमंत्री आजही डिक्लेअर नाही झाला ना.
दादा शांत आहेत ना, दादा भुसे शांत आहेत, भरत शेठ गोगावले शांत नाहीत.
झाला तर नाही ना, झाला तर नाही ना, पण चर्चा कुठं होते?
हा हा हम्म
भरत गोगावलेकडे पहिले होते.
हम्म
चर्चा कुठं होते? संजय शिरसाटकडे होते.
हम्म
चर्चा कुठं? प्रताप सरनाईककडे होते. हे बनून असं चित्र असं तयार केलं जातं की सर्वात शांत असलेला पक्ष कोणता आहे? तो अजितदादाचा राष्ट्रवादी. काही बोलत नाहीत बिचारे.
हम्म
सर्वात ऍक्टिव्ह कोण आहेत? बीजेपीवाले आहेत, बिचारे पण काही बोलत नाहीत. हे सारे शिवसेनेवाले जे आहेत ना, यांचंच काहीतरी चालू असतं. हा डॅमेज कंट्रोल करायचा काही लोकांचा उद्देश असतो. ती पॉलिसी ते चालवतात हळूहळू हळूहळू की यांना कुठेतरी डॅमेज केलं पाहिजे, कुठेतरी याच्यावर आरोप. आता हे तुम्ही सगळे आरोप बघा, कधीतरी शांतपणे विचार करा, काही नाहीच तर आहेत.
एवढं असं
परंतु हे आरोप असं कंटिन्यू थोडंसं वातावरण तयार ठेवलं ना, मग आता हे निधी मिळत नाही आम्हालाच झालं का? अख्खा भाजपचं ते चालत आहे, भाजपचं बी तीच परिस्थिती आहे, राष्ट्रवादीची तीच आहे, यांची सगळ्याची.
नाही, आता बरं झालं तुम्ही हा विषय काढला. मला त्याच्याकडे कुठे आहे पण ज्या तुमच्या बैठकीत चर्चा होते शिरसाट साहेब, तुमच्या पक्षाच्या बैठकीत चर्चा होते की अजितदादा निधी देत नाही. तुम्ही अनेक आमदारांची तक्रार आहे, तुमच्या मंत्र्यांची तक्रार आहे की अजितदादा निधी देत नाही. पण हा मुद्दा घेऊन तुम्ही आता विषय काढला म्हणून तुम्ही जेव्हा बंड केलं, ज्याला तुम्ही उठाव केला म्हणतात, जेव्हा तुम्ही पक्षातनं वेगळी चूल जेव्हा तुम्ही मांडली, तेव्हा तुमचा हाच आरोप होता की ajit pawar निधी देत नाहीत. आताही तोच आरोप आहे, ajit pawar निधी देत नाही, असं तुमच्या पक्षाच्या बैठकीत झाला विषय.
पहिल्यांचा जो आहे ना, मी आजही त्या मतावर ठाम आहे. पहिल्याच्या त्या वेळेला अजितदादा निधी देत नव्हते ह्या मतावर मी आजही ठाम आहे.
तेव्हा अजितदादा निधी देत नव्हते.
मी त्यासाठी सांगतो, आम्ही लपून काहीच करणार नाही, बोलणारच नाही. मी असं लपून काही एक हातचं राखून बोलणार नाही. नव्हता मिळत, त्यांच्या सरपंचाला निधी मिळत होता, त्यांच्या तालुका प्रमुखाला निधी मिळत होता, आम्हाला निधीची कमतरता होती, आम्हाला निधी मिळत नव्हती. बरोबर आहे. आताची परिस्थिती अशी आहे की तुम्ही आता नाही, आताची परिस्थिती अशी आहे, आता ह्या इलेक्शनमध्ये सत्ता ही एनकेन प्रकारे येणारच, आली पाहिजे.
आताही तोच आरोप आहे तुमच्या पक्षाच्या नेत्यांचा.
यासाठी त्या कालावधीमध्ये अनेक घोषणा मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केल्या, त्याचा पूर्ण फॉलोअप झाला. लाडकी बहीण योजना तुम्ही पाहिली असेल तर हजारो लोक महिला रस्त्यावर आलेल्या, हजारो महिलांना त्याचा लाभ झाला. बाकी सगळ्या योजना, मग बाकी हर घर जायचं जे काय होतं, भांडे देणं, हे देणं, शेतकऱ्यांचा प्रश्न, हे सगळे सगळे प्रश्न.